बाबा सिद्दीकीजी, अनिल भाईदास पाटील, YP Trivedi, Narhari Zirwal, Rupali Chakankar, Sameer Bhujbal, Pramod Hindurao, सगळे उपस्थित असणारे प्रवक्ते, सर्व मान्यवर, आजी माजी सन्माननीय पदाधिकारी, मुश्ताक अंतुले अंतुले साहेबांच्या बरोबर आलेले त्यांचे सगळे सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मला थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण एक फॉर्म भरायचा होता मावळचा आणि तो फॉर्म भरून मला इकडे यावं लागलं, त्याच्यावर थोडासा वेळ लागला. मी सुरुवातीलाच मुश्ताकभाई अंतुले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, तसंच ॲडव्होकेट विलासराव नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल मनापासून स्वागत करतो. आणि मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपण सगळेजण मिळून निश्चितपणे जो काही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, विचारधारा आहे, ती पुढे नेण्याचं काम चव्हाण साहेबांनी जो विचार आपल्या सगळ्यांच्या करता सोडलेला आहे तो विचार पुढे नेण्याचं काम आपण सगळेजण करू. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रकाशित करण्यात आलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 की ज्याचा पहिला टप्पा झालेला आहे, आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी मतदानाचा होईल. एकूण 7 टप्प्यामध्ये देशात मतदान होणार आहे. आपल्या राज्यात 5 फेजमध्ये होणार आहे. त्या जाहीरनाम्याचं प्रकाशन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं जाहीर करतो. या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं, तरुण मित्रांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत देखील करतो. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी या संकल्पनेवर आधारित या जाहीरनामा तयार करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विकसित भारतासाठीची भूमिका स्पष्ट करणारा हा जाहीरनामा आहे. त्याच्यामध्ये सार्वजनिक सेवा असेल, पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या सह आर्थिक प्रगतीचा संकल्प यामध्ये देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. एक गोष्ट खरी आहे, कदाचित मगाशी काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितली पण असेल की राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीपराव वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमलेली होती आणि त्यांनी हा जाहीरनामा केलेला आहे. दिलीपराव वळसे पाटील साहेब सध्या पुण्यामध्ये रुग्णालयामध्ये उपचार घेत असले तरी त्यांनी हा जाहीरनामा करत असताना या संदर्भातल्या समितीला सतत मार्गदर्शन केलं. त्याबद्दल दिलीपरावांचं पण आणि त्या समितीमध्ये असणाऱ्या सर्व सन्माननीय सदस्यांचं देखील मी मनापासून त्यांनी एक चांगला जाहीरनामा पक्षाच्या करता तयार केला त्याबद्दल त्यांचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
राज्यातल्या सर्व समाज घटकांना, ज्याला आपण म्हणतो 18 पगड जाती 12 बलुतेदार, यांचा विचार करणारा आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला एक चालना देणारा, देशाच्या राज्याच्या विकास प्रक्रियेला पुढं नेणारा अशा प्रकारचा हा जाहीरनामा आहे. ह्या जाहीरनाम्यातली काही ठळक वैशिष्ट्य मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तसंच द्यावा, तसंच त्याकरता मी पाठपुरावा करणार. तसंच आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न द्यावं, शेतकऱ्यांना MSP ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी असली पाहिजे. अपारंपरिक वीज निर्मिती, आज खऱ्या अर्थाने पर्यावरणाचा समतोल साधायचा असेल आणि हे जे काही ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे त्याला कुठंतरी थोपवायचं असेल तर आपण ह्या अपारंपरिक वीज निर्मितीला आणि मग त्याच्यामध्ये सोलर असेल, बाकीचे अपारंपरिक वीज निर्मितीमध्ये मोडणारे युनिट असतील, उद्योग असतील, त्याला प्राधान्य, कृषी पीक विम्याच्या व्याप्तीत वाढ, शेतकरी सन्मान निधीत भरीव अशा प्रकारची वाढ, मुद्रा योजने कर्ज मर्यादित वाढ, जातनिहाय जनगणना हा प्रश्न आपल्या देशात, आपल्या राज्यात बरेच जण त्याच्याबद्दल बोलतात, परंतु अजूनपर्यंत जातनिहाय जनगणना होऊ शकली नाही. उर्दू शाळांना सेमी इंग्रजीचा दर्जा, वनक्षेत्रात पाण्याचे साठे निर्माण व्हावेत यासाठी योजना, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी पाठिंबा, ही या जाहीरनाम्यातली ठळक अशा प्रकारची वैशिष्ट्य आहेत. सविस्तर यादी तुम्हाला त्या ठिकाणी मिळेलच. ग्रामविकासाची पंचसूत्री, त्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण आणि रोजगार ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ग्रामविकासाची पंचसूत्री आहे. त्यानुसार आम्ही सगळेजण काम करून पाहतोय. यावर्षी 2024च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आम्ही महायुतीचे घटक म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना, पंतप्रधानांना त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवतोय आणि मोदीजींच्या नेतृत्वामुळेच आपला विजय मोठ्या प्रमाणावर निश्चित आहे. त्यांना देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आम्ही जनतेच्या समोर जाऊन मतं मागतोय. पंतप्रधान मोदीजी एनडीएचा आघाडीचा एक आत्मविश्वासू चेहरा म्हणून बरेच जण तिथं बघतात, देशाकडे सक्षम नेतृत्व आहे, त्यांच्याबद्दल देशवासियांच्या मनात आपुलकी आहे, प्रेम आहे, श्रद्धा आहे आणि अपार विश्वास आहे. आज विरोधी पक्षात असा एक देखील चेहरा तुम्हाला पाहायला मिळणार नाही जो मोदीजींशी स्पर्धा करू शकेल आणि त्यांच्यासमोर उभा राहू शकेल. महाराष्ट्र आणि देशात हे जे काही मतदान झालंय, खरं तर कालच मी विदर्भाला वर्धा, अमरावती, नागपूरच्या परिसरामध्ये होतो. मतदान टक्केवारीनं कमी झालेलं आहे. त्याला काही कारणं आहेत, त्याच्यामध्ये प्रचंड उष्णता, इतकं दुपारचं गरम त्या ठिकाणी होतंय आणि बऱ्याच अंशी बहुतेक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बूथ वाईज जे सांगण्यात आलेलं होतं की बाबा तुम्ही तपासा, समजा एखाद्या बूथ केंद्राचा मी प्रमुख आहे, माझ्याबरोबर 25ची टीम आहे, तर मला 40-40 मतदारांची जबाबदारी त्या प्रत्येकावर होती. तो खरंच तिथं आहे का, बाहेरगावी गेलाय का, त्याच्यामध्ये त्याचं स्वतःचं नाव मतदार यादीत तिथंच आहे का? मला नागपूरची काही मंडळी काल सांगत होती की आमचे लोक जायची आणि त्यांचं नावच त्या बूथ केंद्रावर नसायचं. ह्या ज्या काही गोष्टी झाल्या त्याचाही फटका मतदानाच्या टक्केवारीवर बसला, हे नाकारता येणार नाही. त्याच्याचबरोबर हे उष्णतेचं नैसर्गिक संकट, ह्या गोष्टी प्रकर्षाने तिथं जाणवल्या. त्याच्यात पुढं असं होऊ नये म्हणून प्रयत्न सगळेच राजकीय पक्ष करतील, कारण सगळ्यांनाच वाटतं की जास्तीत जास्त मतदान व्हावं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला दिलेला आहे त्या अधिकाराचा प्रत्येक भारतवासियांनी, प्रत्येक नागरिकांनी अधिकार बजावला पाहिजे असं. हा तो आहे ना आमचा मूळ मंत्र, त्याच्यामध्ये भारताचं संविधान, हेच आपली, आम्ही नेहमीच सगळीकडे सांगत आलो. जेव्हापासून आम्ही राजकीय जीवनाला सुरुवात केली, इथं बसणाऱ्या सर्वच मान्यवरांनी त्यावेळेसपासून ही भूमिका आम्ही प्रकर्षाने समोर मांडण्याचं काम केलं, त्या भूमिकेतनं पुढे जाण्याचं काम केलंय. मी एक सांगेन की जरी आम्ही महायुतीच्या बरोबर असलो तरी आम्ही आमची विचारधारा कुठं सोडलेली नाहीये. ही बाब पण तितकीच महत्वाची. तुम्ही म्हणाल मग पाठीमागे काय झालं? पाठीमागेही आपण बघितलं, ज्यावेळेस शिवसेनेच्या बरोबर आम्ही 2.5 वर्ष सरकार केलं त्यावेळेस शिवसेनेची भूमिका काय हे उभ्या देशाला माहिती, उभ्या राज्याला माहिती. त्याचा उल्लेख थोडासा प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी त्या ठिकाणी केला.
आणि तरी तिथं काँग्रेस आणि शिवसेना हे कधी एकत्र येऊ शकणारच नाही. म्हणजे सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयात असताना हे कधी घडलेलंही नव्हतं, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यांची भूमिका काय असायची ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये राजकीय भूमिका अनेक जण तिथली एकंदरीत राजकीय परिस्थिती लक्षामध्ये घेऊन तुम्ही मग देशामध्ये मायावती बघितलं, मायावतींचं बघितलं, ममता बॅनर्जींचं बघितलं, जयललिता आज नाही आहेत परंतु त्यांची भूमिका बघितली, चंद्राबाबू नायडू असतील, त्याच्यामध्ये नितीश कुमारजी असतील, कित्येक फारुख अब्दुल्लाजी असतील, कित्येक जणांची त्याच्यामध्ये नावं घेता येतील, हे आपल्याला प्रकर्षाने ह्या निमित्तानं जाणवेल. अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही, परंतु सबका साथ, सबका सबका प्रयास, सबका विश्वास यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची श्रद्धा आहे आणि याच भूमिकेतनं राष्ट्राचा विकास, राष्ट्राचा विश्वास आणि राष्ट्राची साथ या त्रिसूत्रीसाठी आजची लोकसभा ही महत्वाची आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्या सगळ्या गोष्टी ह्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या आहेत, विशद केलेल्या आहेत, याची पण आपण नोंद घ्यावी. माझी अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. आता एकंदरीतच सगळीकडे रणधुमाळी चाललेली आहे, उन्हाची तीव्रता पण आहे, रात्री संध्याकाळी बऱ्याचदा हवामान बदलतं, अचानक पाऊस पडतोय, गारपीट होती, नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं. त्याही संदर्भामध्ये तिथल्या बाकीच्या ज्या काही गोष्टी करायच्या असतात, जरी आम्हाला आचारसंहिता असली तरी संबंधितांनी त्यामध्ये आचारसंहितेचा भंग न होता ज्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे ती काळजी घेण्याच्याबद्दल निश्चितपणे पावलं उचलली गेलेली आहेत. याही बाबींचा मी उल्लेख आवर्जून करतो. पुन्हा एकदा मी आज मुश्ताकभाई अंतुले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि ॲडव्होकेट विलासराव नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण सगळे उपस्थित राहिल्याबद्दल आपलंही मनापासून स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.